पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, आता या म- संपूर्ण भारत देशामध्ये लोकसभेची निवडणूक चालू असताना आता मी पालघर जिल्ह्यामध्ये आहे. पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी त्रिशंकू लढाई ही होणार आहे आणि खऱ्या अर्थानं बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी आणि महासत्तेच्या माध्यमातून आता बघूया, जाणून घेऊया आपण थेट कशा पद्धतीने आहे. मी आता नागिनदासमध्ये इथले जे कर्ते करविते आहेत ते म्हणजे भरतजी मकवाना साहेब सभापती आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया की आताची निवडणूक कशा पद्धतीने आहे. अं, मकवाना साहेब, आता जो तुमचा प्रचार चालू आहे, कशा पद्धतीने लोकशाहीची निव- निवडणूक आहे?
आम्ही जे प्रचार करतोय ते आम्ही आमच्या कामाच्या विकासाच्या नावावर प्रचार करतोय आणि दुसरे दोन जे उमेदवार उभे आहे ते त्यांचा क्रमांक दुसरावरच राहणार, आमचा क्रमांक एक वर राहणार. कारण नैसर्गिक रूपाने आम्ही तीन आम- आमदार आहे, महानगरपालिका आमची आहे आणि लोकांचा साथ आमचा आहे, तर आम्ही घेणार.
बरोबर बरं. या ठिकाणी इतर पक्षाच्या सभा सुद्धा होत आहेत, त्या पद्धतीने आपल्या सभेचे नियोजन काय आहे?
हा, नाही नाही आपले पण सर्व सभाच्या कॉर्नर मिटिंग, आपली मोठी मिटिंग, मग मुसलमान ध- धर्मीय लोकांसाठी एक मुशायराचा बंदोबस्त आहे आणि उत्तर भारतीयांसाठी दुसरा एक उत्तर भारतीय कार्यक्रम आहे.
हा, म्हणजे कार्यकर्त्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचतो.
आणि कार्यक्रमच्या माध्यमातून जरा आणि तसे आमचे कार्यकर्ते सर्व, आम्ही सर्व एकदम घरी घरी जातोय. आम्ही ग्राउंड रूटचे कार्यकर्ता आहे.
बरोबर आहे. म्हणजे नक्कीच तुम्हाला विश्वास आहे की यावेळी आपल्या अ, पालघर जिल्ह्यामध्ये आपली सीट नक्कीच आहे.
आम्ही hundred percent hundred percent hundred percent विजयी.
अ, धन्यवाद, धन्यवाद.